नमस्कार, Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. ओबीसीतून मराठा समाजास आरक्षण नको, समता परिषदेत धुळ्यात आंदोलन. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देऊ नये या मागणीसाठी आज धुळ्यातील महात्मा ज्योतिराव फुले यांच्या स्मारकाजवळ समता परिषदेच्या पदाधिकाऱ्यांनी आंदोलन केले. दरम्यान ओबीसीतून आरक्षण देण्यात यावे अशी मागणी करीत मनोज जरांगे पाटील यांनी मुंबई येथे आंदोलन सुरू केलेले आहे. दरम्यान त्यांच्या आंदोलनाला आमचा पाठिंबा आहे, मात्र ओबीसीतून आरक्षण देता कामा नये अशी मागणी करीत आज धुळ्यात समता परिषदेचे महानगर प्रमुख उमेश महाजनसह पदाधिकाऱ्यांनी महात्मा ज्योतिराव फुले यांच्या स्मारकासमोर भर पावसात आंदोलन केले. दरम्यान त्यांच्यासोबत यावेळी समता परिषदेचे पदाधिकारी देखील उपस्थित होते.
राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले यांच्या पुतळ्याबाहेर मी महात्मा फुले समता परिषद महानगर प्रमुख उमेश महाजन, माझे साथीदार महात्मा फुले समता परिषदेचे धीरजभाऊ माळी पैलवान आणि आमचे भामरे दादा शाहू फुले आंबेडकर चळवळीचे कार्यकर्ते, आम्ही तिघांनी आज ठरवलं की आमच्या मराठा बांधवांना आरक्षणासाठी जी काही विखे पाटलांच्या घरी बैठक चालू आहे उपसमितीची, तिची जशी आम्हाला माहिती मिळाली आणि जरांगे पाटील साहेबांचं जे दोन दिवसापासून जे मुंबईमध्ये जे आंदोलन चाललंय त्या आंदोलनाचा आमचा त्या आंदोलनाचा आमचा पाठिंबा आहे. खरोखर मोठ्या भावाला आमच्या भुजबळ साहेबही सांगत आलेले आहेत की मराठा समाज आमचा मोठा भाऊ आहे आणि मोठ्या भावाला आरक्षण हे दिलंच गेलं पाहिजे, पण ते आमच्यातनं नको, ओबीसी बांधवांमधून नको. अहो ओबीसीमध्ये आधीच साडेतीनशे जाती, सत्तावीस टक्के आरक्षण, त्यातल्या त्यात दहा टक्के एस सी एस टी प्रवर्गासाठीचं आरक्षण आणि सतरा टक्क्यामध्ये ओबीसीच्या साडेतीनशे जातींमध्ये एवढी आधीच गर्दी झालेली आहे. आम्हालाच इथे प्रॉपर न्याय मिळत नाहीये. शैक्षणिक, सामाजिक, राजकीय, आर्थिकदृष्ट्या आम्हाला आम्ही अजूनही पिछाडीवर आहोत. जातनिहाय जनगणना व्हावी हे महात्मा फुले समता परिषदेची आधीपासूनच मागणी आहे आणि त्या मागणीला पूर्तता होत नाहीये. तर आमची कळवळीची विनंती आहे प्रशासनाला की मराठा समाजाला आरक्षण द्या, पण आमच्यातनं नका द्या. आधी जरांगे पाटील साहेबांचं म्हणणं असं होतं की मराठा समाजाला तुम्ही आरक्षण द्या, ठीक आहे. शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना समितीने दहा टक्के आरक्षण दिले आणि मंजूरही केले, परंतु आता तर वेगळीच मागणी करतायत ते की सर्वस्त मराठ्यांना कुणबी नोंदणी द्या, सरसकट आरक्षण द्या, दहा टक्क्यांचं आरक्षण सोळा टक्के करा. हा कुठला न्याय आहे? साडेतीनशे जातींसाठी सतरा टक्के आरक्षण अधिक दहा सत्तावीस टक्के आरक्षणांमध्ये साडे साडेतीनशे जाती आणि फक्त सवर्ण मराठा समाजासाठी दहा टक्के आरक्षण दिलेले असतानाही त्यांना अजून आरक्षण हवंय. हा कुठला न्याय आहे? साखर कारखाने कोणाचे आहेत आपल्याला माहिती आहे, शिक्षण संस्था कोणाचे आहेत आपल्याला माहिती आहे, ग्रामपंचायतीपासून तर मुख्यमंत्र्यांपर्यंत कोण कोण कोणत्या कोणत्या पदावर आहेत या समाजाचे हे आपल्याला सगळे माहिती आहे. एवढा मोठे मराठा समाजाचे मुख्यमंत्री असताना हा विषय का छेडला गेला नाही? आणि आताच हा विषय घेऊन महायुती सरकारला आणि विशेष करून सन्माननीय मुख्यमंत्री, राज्याचे कर्तबगार मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना टार्गेट केलं जात आहे. राज्यात अस्थिरता निर्माण व्हावी आणि कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न निर्माण व्हावा हाच यामागे कुटील डाव आहे.